Intercropping शेती म्हणजे आंतरपीक शेती. ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Intercropping म्हणजे मुख्य पिकाबरोबर आंतरपीक घेणे. यामध्ये दोन किंवा अधिक पिके एकाच शेतात एकाच वेळी पिकवली जातात. ही पद्धत शेतजमिनीच्या अधिकतम वापरासाठी उपयुक्त आहे आणि विविध प्रकारच्या फायदेही मिळवून देते. इंटरक्रॉपिंगचे फायदे: जमिनीची उत्पादकता वाढवणे. दोन किंवा अधिक पिके एकत्र घेतल्याने जमिनीचा वापर अधिक चांगला होतो. नियंत्रित कीटकनाशक. आंतरपीक घेतल्याने कीटकनाशकांचा प्रादुर्भावही कमी होतो. जमिनीची गुणवत्ता सुधारते. विविध पिकांचे वेगवेगळे पोषक तत्व जमिनीला मिळतात. आर्थिक फायदा. एकाच शेतात विविध पीक घेतल्याने उत्पादन वाढते आणि जोखीम कमी होते. इंटरक्रॉपिंगची योजना कशी असावी? पीक निवड. एकमेकांना पूरक असणारी पिके निवडावी. बियाण्यांची वेळ. पिकांच्या बियाण्यांची पेरणी योग्य वेळेवर करणे. जमिनीची तयारी. जमिनीची तयारी आणि खत व्यवस्थापन योग्य प्रकारे करणे. पाणी व्यवस्थापन. पाण्याचे व्यवस्थापन योग्य प्रकारे करणे. इंटरक्रॉपिंगची प्रक्रिया आणि विविध पद्धती. रेल intercropping. एका मुख्य पिकाबरोबर दुसरे पीक घेणे, उदाहरणार्थ मक्याबरोबर सोयाबीन. मिक्स्ड intercropping. दोन किंवा अधिक पिके एकत्रित पेरणे, उदाहरणार्थ गहू आणि चणे. रो पद्धत. मुख्य पिकांच्या रांगामध्ये आंतरपीक घेणे, उदाहरणार्थ ऊसाच्या रांगांमध्ये डाळी. companion intercropping. एकमेकांना पूरक असणारी पिके एकत्रित घेणे, उदाहरणार्थ टोमॅटो आणि बटाटे. इंटरक्रॉपिंगची योजना. पिकांची निवड. एकमेकांच्या वाढीला पूरक पिके निवडणे, उदाहरणार्थ एक पीक जमिनीच्या वर वाढणारे आणि दुसरे जमिनीच्या खाली वाढणारे असावे. वाढीचा कालावधी. पिकांच्या वाढीचा कालावधी लक्षात घेणे. एक पीक हंगाम संपताना दुसरे पीक तयार होईल अशी योजना करणे. पिकांची ऊस खते.
पिकांची औषधे किंवा लागवड पद्धती विचारात घेणे. जलव्यवस्थापन. विविध पिकांच्या पाण्याच्या गरजा लक्षात घेऊन जलव्यवस्थापन करणे. intercroppingचे फायदे आणि आव्हाने. नैसर्गिक कीटक नियंत्रण. विविध पिकांच्या मिश्रणामुळे नैसर्गिक कीटक नियंत्रणे होऊ शकते. उत्पादनात वाढ. विविध पिकांचे एकत्र उत्पादनात वाढते. जमिनीची गुणवत्ता. विविध पिकांच्या पोषक तत्वांमुळे जमिनीची गुणवत्ता सुधारते. आर्थिक लाभ. एकाच शेतात विविध पिकांचे उत्पादन घेतल्याने आर्थिक लाभ होतो. आव्हाने. पीक निवड आणि योजना. योग्य पिकांची निवड आणि योग्य योजनेची गरज असते. जमिनीची तयारी. विविध पिकांसाठी जमिनीची तयारी करणे आव्हानात्मक असते. पाणी व्यवस्थापन. विविध पिकांच्या पाण्याच्या गरजा एकत्रितपणे पूर्ण करणे कठीणही असू शकते. रोग आणि कीटक नियंत्रण. विविध पिकांवर येणारे विविध प्रकारचे रोग आणि कीटक नियंत्रण करणे आव्हानात्मक असते. intercropping शेती पद्धतीने शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळते, जमिनीची गुणवत्ता सुधारते आणि आर्थिक स्थिरता प्राप्त होते. यासाठी योग्य पिकांची निवड, जमिनीची तयारी, पाणी व्यवस्थापन आणि कीटकनाशक नियंत्रण यांची काळजी घेतली पाहिजे. योग्य प्रकारे योजना केल्यास intercropping आंतरपीक शेती पद्धती शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीरही ठरू शकते. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.